सगळेच
नाही, जयंत पाटलां
ज्या
विरोधी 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 पक्षातले सगळेच नेते
जयंत पाटील यांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली.
हा
या सगळ्या कामावरती आक्षेप घेतात. हे काम झाले ते चांगल्या दर्जाचं आहे.
सगळे म्हणजे कोण हो?
आज आज सकाळी जयंत जयंत पाटलांची.
आजपासून सकाळपासून विजय वडेट्टीवार असू दे, जयंत पाटील असू दे, आदित्य ठाकरे असू दे.
हा अहो कुठे होते ते गडचिरोलीला? गडचिरोलीत तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला महाराजांचा? त्यांची नावं का घेता तुम्ही? तुम्हाला काय माहिती आहे नीती आता ह्याच्याबद्दल, वडे वडेट्टीवारबद्दल, पाटीलबद्दल? तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तरं बांधिले. आमचं काम आहे शिवाय मान माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे. आणि निकृष्ट काम झालं असेल ते भ्रष्टाचारवर तुम्ही बोलू नको. तुमच्याकडे एव्हिडन्स आहे काय त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो? पुतळा कितीचा, पीडब्ल्यूडीने खर्च किती की ब्युटिफिकेशनचा केला? मग ते बोलताना आम्हाला विचारलं, मग कशाला पळाले मग?